नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण साबुदाणा कुरडई कशी करायची ती पाहणार आहोत. ह्या कुरडई बनवताना जास्त मेहनतसुद्धा घ्यावी लागत नाही आणि चीक पण शिजवावा लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीने होणारी पांढरी शुभ्र अशी साबुदाणा कुरडई आज आपण बनवायची आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये थोडाफार कचरा असेल तो आपण साफ करून घ्यायचा आहे. आणि आता एका भांड्यामध्ये आपण साबुदाणा घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे आपण दोन ते तीन वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा बुडेल इतका आपण पाणी यामध्ये घालायचं आहे. आता आपण साबुदाणा सात ते आठ तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. सात तास झालेले आहेत. आता आपण बघूया साबुदाणा भिजला आहे का. छान असा हाताने कुस्करला पण जातोय. जर तुम्हाला वाटला की साबुदाणा भिजला नाही आहे तर तुम्ही यामध्ये पाण्याचा थोडा शिक्का मारू शकता आणि एक तास भिजत ठेवू शकता. आता आपण साबुदाणा हाताने किंवा चमच्याने मोकळा करून घ्यायचा आहे. इथे आपण साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे. तर आता आपण इथे तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने आपण इथे पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाण्याला एक उकळी काढायची आहे. इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि खाली काढून घेऊया. आता या साबुदाण्यामध्येच आपण हे गरम पाणी घालायचं आहे. चमच्याने असं थोडं हलवून घ्यायचं आहे आणि आता आपण असंच झाकण लावून ठेवायचं आहे पाच ते सहा तास.
सहा तास भिजत ठेवला होता. आता आपण उघडून पाहूया. मस्त असा भिजलेला आहे. साबुदाण्याचे दाणे आता मोठे मोठे झालेले आहे. तर आता आपण यांना चाळणीवरती बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण इथे साबुदाणा चाळणीमध्ये घेतलेला आहे आणि असा बारीक करून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. इथे आपण पीठ चाळायची चाळणी घेतलेली आहे, नाहीतर तुम्ही पुरण यंत्र पण घेऊ शकता. त्या पद्धतीने आपण चमच्याने दाबून बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून चीक खाली पडेल. आता आपण याच पद्धतीने सर्व साबुदाण्याचा चीक तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण या चकलीच्या साच्याला शेवची मोठ्या आकाराची प्लेट लावलेली आहे आणि यामध्ये साबुदाण्याचा चीक भरून घ्यायचा आहे. चांगला असा दाबून दाबून भरायचा आहे. खूपच छान अशी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे कुरडई. साबुदाण्याचा चीक पण व्यवस्थित असा तयार झालेला, त्यामुळे कुरडई पण छान अशा पडतायत. सर्व कुरडई पाडून झालेले आहेत. आता आपण उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेऊया. कुरडया आता छान वाळवून झालेल्या आहेत. दोन दिवस आपण उन्हात वाळवून घेतलेल्या होत्या. पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. आता आपण तळून पाहूया. इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये कुरडया आपण घालून बघूया. मस्त अशा खुसखुशीत तयार होतात या कुरडई आणि करायलाही अगदी सोप्या आहेत या कुरडई. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत अशा साबुदाणा कुरडई तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण एकदा अशा कुरडई बनवून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.